नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मकर राशी एक फेब्रुवारीनंतर तुम्हाला कोणीच थांबवू शकणार नाही. मनातील कायमची भीती जाणार आहे आणि तुमच्या अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मकर राशी ही शनीच्या आधिपत्याखाली येणारी राशी असल्यामुळे या राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात परिश्रम, विलंब, जबाबदाऱ्या, कसोटी आणि मानसिक ताण यांचा मोठा वाटा असतो. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर किती काहीतरी सिद्ध करावे लागते. प्रत्येक यशासाठी इतरांपेक्षा अधिक कष्ट करावे लागते आणि अनेकदा योग्य वेळ येण्यास खूप उशीर होतो. यामुळे मनात असुरक्षितता, भविष्याबद्दलची चिंता आणि स्वतःच्या क्षमतेबद्दलची शंका आणि माझ्यासोबतच असे का हा प्रश्न वारंवार निर्माण होतो. परंतु एक फेब्रुवारीनंतर ग्रहस्थिती होणार सूक्ष्म ग्रहस्थितीत होणारा सूक्ष्म पण परिणामकारक बदल मकर राशीच्या आयुष्यात एक नवीन अध्याय सुरू करणार आहे. तर हा फक्त नशिबाचा बदल नसून तुमच्या विचारसरणीचा, मनोवृत्तीचा आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदललेला असणार आहे. आत्तापर्यंत मनावर असलेली भीतीचे, संभ्रमाचे आणि नकारात्मकतेचे ढग हळूहळू दूर होऊ लागणार आहे. आत्मविश्वासाची नवीन पहाट उगवणार. ज्या प्रश्नांची उत्तर तुम्ही बाहेर शोधत होता ती उत्तरे आता तुम्हाला तुमच्या अंतर्मनातून मिळू लागतील. चला तर मग सुरुवात करूया. आयुष्यातील कोणते वळण मकर राशी तुमच्यासाठी असणार आहे, कोणते निर्णय असणार आहेत? तर एक म्हणजे मनातील भीती संपूर्ण जा निघून जाणार आहे. अंतर्मनाची मुक्तता मिळणार आहे. तर मकर राशीच्या मित्रांनो, आत्तापर्यंत भविष्याची अनिश्चितता, अपयशाची भीती, लोकांच्या मतांची काळजी आणि भूतकाळातील अनुभवांची सावली सतत त्रास देत होती. पण एक फेब्रुवारीनंतर शनीची स्थिर आणि परिपक्व ऊर्जेमुळे तुमच्या मनात एक वेगळी धैर्यशक्ती निर्माण होणार आहे. ज्या गोष्टीमुळे तुम्ही आतून हादरून हादरत होता त्या गोष्टी आता तितक्याच महत्त्वाच्या वाटत वाटणार नाही. कारण मनात वारंवार येणारे नकारात्मक विचार कमी होताना मी करू शकतो हा भाव दृढ होणार आहे. तुमचा आत्मविश्वास भीतीवर विजय मिळवणार आहे. निर्णय घेताना किंवा नवीन पाऊल टाकताना मनात अडथळा निर्माण होणार नाही. ही मानसिकता मुक्तता तुमच्या जीवनातील सर्व क्षेत्रांवर सकारात्मक परिणाम घडवेल. दोन नंबर, निर्णय क्षमतेत प्रचंड वाढ. तर विचारांची स्पष्ट दिशा. आधी एखादा निर्णय घ्यायचा म्हटलं की मनात अनेक शंका, संभ्रम, भीती निर्णय निर्माण होत होती. पण आता बुध आणि शनीच्या अनुकूलतेमुळे तुमचे विचार स्थिर आणि स्पष्ट होतात. कोणती गोष्ट योग्य, कोणती अयोग्य, कोणता मार्ग निवडायचा याबाबत तुम्हाला आतून स्पष्ट संकेत मिळतात. दुसऱ्यांच्या मतांवर अवलंबून राहण्याची गरज भासणार नाही. स्वतःच्या बुद्धीवर आणि अनुभवावर तुम्ही ठाम विश्वास ठेवू शकता. त्यामुळे घेतलेले निर्णय अचूक ठरतात आणि त्याचे परिणाम सकारात्मक दिसू लागतात. काम, व्यवसाय, नातेसंबंध किंवा वैयक्तिक आयुष्य, सर्व ठिकाणी तुमच्या निर्णय क्षमता तुम्हाला पुढे नेणार आहे. तर तिसरा नंबर आहे आर्थिक मार्ग मोकळा होणार. तर स्थैर्य आणि वाढ. अडकलेले पैसे, थांबलेली देणी, अर्धवट राहिलेले व्यवहार किंवा आर्थिक अडचणी यामुळे निर्माण झालेले ताण आता कमी होऊ लागतील. तुमच्या मेहनतीला योग्य दिशा मिळणार आहे. नवीन उत्पन्नाचे मार्ग दिसू लागणार आहे. जुने व्यवहार पूर्ण होता होताना दिसणार आहे. ज्यावर तुम्ही बराच काळ मेहनत घेतली होती, त्याचं आर्थिक फळ आता तुम्हाला मिळणार आहे. खर्चावर नियंत्रण येणार आहे आणि बचतीची सवय वाढणार आहे. गुंतवणुकीमुळे तुमचे योग्य निर्णय ठरणार आहेत. आर्थिक स्थैर्यामुळे मनावरचा ताण कायमचा दूर होणार आहे. तुम्हाला पैशाच्या बाबतीत सुरक्षिततेची भावना निर्माण होणार आहे. चार नंबर, करिअरमध्ये अनपेक्षित उंची, मानसन्मान आणि संधी मिळणार आहेत. तर मकर राशीच्या मित्रांनो, कार्य कार्यक्षेत्रात आत्तापर्यंत तुमच्या कष्टाची दखल घेतली जात नव्हती असे वाटत असेल तर हा काळ तो ते चित्र बदलणार आहे. वरिष्ठांची नजर तुमच्या कामाकडे वेगळ्या दृष्टीने वळणार आहे. तुमच्या शिस्तबद्ध कामाची आणि सातत्याची प्रशंसा होणार आहे. पदोन्नती, नवीन जबाबदाऱ्या, महत्त्वाच्या संधी तुमच्याकडे येणार आहे. तुमचे मत विचारात घेतले जाणार आहे आणि तुमच्या निर्णयाला महत्त्व दिले जाणार आहे. व्यवसाय करत असाल तर ग्राहक वाढ, नवीन करार आणि विश्वास वाढणार आहे. तुमच्या करिअरला आता एक नवीन दिशा आणि नवीन उंची मिळणार आहे. पाच नंबर, मानसिक शांततेचा अनुभव मिळणार आहे. अंतर्मनातील स्थिरता होणार आहे. तर मकर राशीच्या मित्रांनो, रोजच्या धावपळीत चिंता, विचारांची गर्दी, हरवलेली शांतता आणि पुन्हा मिळू लागते. रात्री शांत झोप लागते. मनात अनेक विचार येतात. ध्यान, प्रार्थना, निसर्गाच्या सहवासात तुम्हाला समाधान मिळतं. तुम्ही सर्वांशी संवाद साधू लागता. मनात स्थैर्य निर्माण झाल्यामुळे बाह्य परिस्थितीचा तुमच्यावर कमी परिणाम होणार आहे आणि हीच मानसिक शांतता तुमच्या निर्णयावर, वागण्यात आणि नात्यामध्ये सकारात्मक बदल घडवून आणणार आहे. सहा नंबर, नातेसंबंधात स्पष्टता, खरे आणि खोटे यातील फरक ओळखणार आहे. तर एक फेब्रुवारीनंतर तुमच्या आयुष्यात लोकांविषयी तुमची दृष्टी पूर्णपणे बदलणार आहे. आतापर्यंत भावनांच्या आहारी जाऊन तुम्ही अनेकांना जास्त महत्त्व दिलं असेल, काहींवर अंधविश्वास ठेवला असेल, पण आता तुमच्या निर निरीक्षण शक्तीत प्रचंड वाढ होणार आहे आणि तुमच्यासोबत कोण उभा आहे आणि कोण स्वार्थासाठी जवळ आले आहे हे तुम्हाला स्पष्ट दिसणार आहे. चुकीच्या लोकांमुळे तुम्ही हळूहळू दूर जाऊ लागता आणि योग्य सकारात्मक लोकांशी जवळीक वाढवता.
कुटुंबात गैरसमज कमी होणार आहेत. जोडीदार सम सोबत संवाद सुधारणार आहे. सात नंबर, आरोग्यात आरोग्यामध्ये सुधारणा. तर ऊर्जा आणि सशक्त. मानसिक ताण, थकवा, अंगदुखी, झोपेचा स्वभाव यासारख्या छोट्या तक्रारींनी तुम्हाला बराच काळ त्रास दिला होता. पण मकर राशी आता शरीरात नवचैतन्य जाणवू लागेल, ऊर्जा वाढेल, काम करण्याची इच्छा वाढेल. नियमित दिनचर्या पाळण्याची सवय लागेल. आहार आणि झोप याकडे लक्ष द्या. शरीर आणि मन यांचा समतोल सुधारतो. यामुळे तुमच्या कार्यक्षमता वाढते. तसेच दीर्घकाळ चालणाऱ्या तक्रारींमध्येही हळूहळू सुधारणा दिसू लागणार आहेत. आठ नंबर, आध्यात्मिक जागृती, अंतर्मनातून मिळणारी उत्तरे. या काळात तुम्ही जीवनाकडे फक्त भौतिक दृष्टिकोनातून न पाहता आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहू लागणार आहे. ईश्वराचा विश्वास वाढतो. प्रार्थना, ध्यान, जप, वाचन यामध्ये मन रमू लागणार आहे. अनेक प्रश्न ज्याची उत्तरं बाहेर शोधत होता, ती आता अंतर्मनातून मिळू लागणार आहेत. तुमच्या मनात एक वेगळी शांतता आणि समाधान निर्माण होणार आहे. त्यामुळे भूतकाळातील दुःख, राग, खंत याचा प्रभाव कमी होता होऊन तुम्ही क्षमाशील होणार आहात. नऊ नंबर, धाडस आणि आत्मविश्वासात वाढ होणार आहे. तर कृती करण्याची तयारी. जे काम करण्यास आत्तापर्यंत भीती वाटत होती, तेच काम आता तुमच्या धाडस एवढे येणार आहे की नवीन प्रकल्प, नवीन जबाबदाऱ्या, नवीन कल्पना यांना तुम्ही उत्साहाने सामोरे जाणार आहात. तर मकर राशी स्वतःवरचा विश्वास इतका वाढणार आहे की तुम्ही इतरांवर अवलंबून राहत नाही. तुमच्या उपस्थितीत ठाम आणि प्रभावी वाटू लागणार. लोक तुमच्या बोलण्याकडे आणि निर्णयाकडे महत्त्व देणार आहे आणि तुम्ही नेतृत्व करण्यास तयार होणार आहात. दहा नंबर, नियती तुमच्या बाजूने वळणार आहे. योग्य वेळी योग्य घडामोडी घडणार आहेत. तर मकर राशीच्या मित्रांनो, ज्या गोष्टीसाठी तुम्ही खूप प्रयत्न केले पण यश मिळत नव्हतं, त्या गोष्टी आता सहज घडू लागणार आहे. योग्य वेळी योग्य लोक भेटणार आहेत, योग्य संधी मिळणार आहेत. नशीब तुमच्या प्रयत्नांना साथ देऊ लागणार आहे. तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळणार आहे, कारण तो काळ आता आलेला आहे. तर एक फेब्रुवारीनंतरचा काळ मकर राशीसाठी पुनर्जन्मासारखा आहे. मनातील भीती नष्ट होणार आहे, निर्णयक्षमता वाढणार आहे, आर्थिक आणि व्यावसायिक प्रगती, नात्यामध्ये स्पष्टता, मानसिक शांतता, आरोग्यामध्ये सुधारणा आणि आध्यात्मिक जागृती या सर्व गोष्टी एकत्रितपणे तुमच्या जीवनात नव्या उंची उंचीवर घेऊन जाणार आहे. आत्तापर्यंत ज्या गोष्टी शक अशक्य, दूर, अवघड वाटत होत्या, त्या आता साध्या वाटू लागणार आहेत आणि तुम्हाला जाणवेल, अडचणी, संघर्ष आणि विलंब हे तुमची तयार करण्यासाठी होते. तर शनीने घेतलेली परीक्षा आता फळ देऊ लागणार आहे. तुम्हाला खरा आत्मविश्वास जागृत होणार आहे आणि तुमच्या स्वतःवरचा सामर्थ्य उभे राहणार आहे. लोक तुमच्या व्यक्तिमत्वाची दखल घेऊ लागणार आहे. तुमचा विचार, तुमचे निर्णय आणि तुमची उपस्थिती प्रभावी बनणार आहे. तर मकर राशीच्या मित्रांनो, हे होते तुमचे राशी भविष्य. एक फेब्रुवारीनंतर तुम्हाला हे हे सर्व बदल बदल जाणवणार आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटू.